कोल्हापुरातील वादक दांपत्य वंदना साळोखे आणि अशोक साळोखे यांचा राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. मंगल प्रभात संस्थेच्या माध्यमातून पारंपरिक सनई चौघडा आणि सेक्सोफोन सारख्या वाद्याचं सादरीकरण या दाम्पत्याकडून केलं जातं. त्यांच्या संगीत सेवेची दखल घेऊन हा पुरस्कार पुण्यात त्यांना देण्यात आला. पुण्यातील स्वप्नल फाउंडेशनच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना राष्ट्रीय प्रेरणा गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. कोल्हापुरातील गायक आणि वादक दाम्पत्य असलेल्या वंदना साळोखे आणि अशोक साळोखे यांना राष्ट्रीय प्रेरणा गौरव पुरस्कार देण्यात आला. स्वप्नल फाउंडेशन आणि महिला सुरक्षा पुनर्वसन संस्थेच्या अध्यक्षा शोभा बल्लाळ यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण झालं. साळोखे दाम्पत्य मंगलप्रभात संस्थेच्या माध्यमातून पारंपरिक सनई, चौघडा आणि सेक्सोफोन सारख्या वाद्यांचं सादरीकरण तसंच भावभक्ती गीत गायन करतात. त्यांच्या या संगीत सेवेची दखल घेऊन हा पुरस्कार देण्यात आला. साळोखे दाम्पत्याला राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्यानं त्यांचं सर्वत्र कौतुक होतंय.